हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आजचा ब्लॉग ना होळीचा आहे. मी काय ब्लॉग स्टार्टिंग केली नव्हती, कॅमेरा ना लपवून ठेवला होता बाहेर आणि नंतर व्हिडिओ शूट केल्यानंतर आत्ता मी अपलोड करते. त्याच्यामुळे व्हिडिओची स्टार्टिंग केली नव्हती म्हणून हा व्हिडिओ काढते. तर ब्लॉग कंटिन्यू करा, आमची होळी कशी होते ती नक्की बघा. तर चला बघूया ब्लॉग. <laughs> पप्पा तर दिसावी ना. तर बघा, ही आमची सकाळ सकाळी होळी चालली होती. Advik तर खूप म्हणजे शॉक झाला होता, पहिल्यांदाच बघितलं होतं त्याने. गेल्या वर्षी तर काय तो खूप लहान होता, त्याच्यामुळे मी होळीच खेळले नाही. 2-3 महिन्याचा होता आणि आत्ता त्याला चांगलं समजतंय. मग तो सगळ्याला बघून शॉक होत होता, पण या मला वाटलं यांना बघून भीतो, पण यांना सोडतच नव्हता तो. कलर लावला तरी ओळखत होता. आणि बघा, हा कॅमेरा ना मी लपवून ठेवला होता बाहेर दरवाजामध्ये झोक्यामध्ये. आमची नुसती होळी चालली होती, म्हणजे नुसतं खेळायचं चाललं होतं. म्हटलं आता नाही तर कधी एन्जॉय करणार. सकाळी तर खेळलोच होतो, सकाळी झोपेतनं उठलं की बिना आंघोळ करता खेळलो होतं, पण 4 वाजता पण परत समोरच्या काकूनी त्यांनी आवाज दिला, मग काय चालू केलं खेळायला. दरवाजा झोका आहे त्याच्यामध्ये मी कॅमेरा लपवला होता आणि सगळ्यांना कलर लावत होते. मग सगळ्यांनी मिळून मला लावला कलर. आणि Advikची तर ही पहिलीच होळी आहे, म्हणजे त्याला जास्त कलर नाही लावला, कारण त्या दिवशी त्याचं फोटोशूट करताना ना थोडंसं कुंकूच लावलं होतं, तर त्याला थोडंसं इन्फेक्शन नाही, थोडंसं लाल लाल झालं होतं चेहरा त्याचा. त्याच्यामुळे ना जास्त त्याला कलरला हेच केलं नाही. म्हटलं अजून काहीतरी व्हायचं, चेहऱ्याला नाजूक त्वचा असते त्यांची, त्याच्यामुळे Advikला कलर वगैरे काय लावला नाही, पण त्याला घेऊन फिरत होते. सगळ्यांनीच खूप एन्जॉय केलं. गेल्या वर्षी एवढं काय केलं नव्हतं, त्याच्या पहिल्या वर्षी पण आम्ही इथे नवीन राहायला आलो होतो, त्याच्यामुळे जास्त एन्जॉय केलं नाही, पण ह्या वर्षी खूप एन्जॉय केलं. तर बघा कसं चाललं होतं आमचं कलर लावायचं ना. आणि आईला काय केलं आम्ही तिघींनी, तिघी जावांनी काय केलं, आईला पकडलं, कलर लावला. मग आईला तापल्या होत्या, आईने काय केलं, कलर घेतला आणि सगळ्याला लावत फिरायला लागले. आईने अगोदर स्वतःचं तोंड पुसलं आणि मग सगळ्याला कलर लावत फिरायला लागले. मग कोणाला सोडलं नाही, एकदम पकडू पकडू कलर लावत होते. आई म्हणले आता हे कलर ठेवलं मला लावले नाही यांनी, आता यांचा थोडा पण कलर ठेवत नाही, सगळ्याला लावून टाकते. मग आईचं तेच काम चाललं होतं, आईला माहितीच नाही तर कॅमेरा आहे, तर तेच काम चाललं होतं. आता आईला मी व्हिडिओ अपलोड झाला ना मग मी आईला दाखवणार आहे.
हे एकदा कलर संपवायचे म्हणता लाईट नाही कुणाला बी. हा सगळं संपवायचंय.
मला धरून ठेवलं त्यांनी, पण आईने त्यांना लावलं, कारण मला अगोदरच भरवलं होतं, मला लावून काहीच फायदा नव्हता. असं पण मी रंगीबिरंगी झाले होते. तर बघा आमच्या घरात ना रंगीबिरंगी सगळे दिसत होते, एकाचं पण तोंड नीट दिसत नव्हतं.
संपवून टाकलं.
थोडं ठेवावं काय
हिरवा हाय की हिरवा. अजून एकदा लावून.
तर बघा आता मी कॅमेरा काढला, आता समजलं होतं त्यांना की मी कॅमेरा लपवून ठेवला होता. बघा चेहरे तर बघा यांचे. ताई बघू तोंड. हाय आईने बसलं. आणि मी तर बघा सगळ्यात सुंदर मी दिसत होते घरामध्ये. तर कसा वाटला माझा ब्लॉग? शॉर्ट बट स्वीट असा छोटासा म्हणजे व्हिडिओ काढला होता, तो पण लपवून काढला होता कारण कोणाला सांगायचं नव्हतं, नंतर रिॲक्शन त्यांची बघायची होती, त्याच्यामुळे मस्तपैकी छोटासा व्हिडिओ काढला. आमची होळी तर खूप मस्त झाली, मला खूप एन्जॉय केला मी, तर मला खूप आवडलं. तर तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you blog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.